खंड तिसरा बघणार आहे आता आपण भाषा. भाषामध्ये 61 ते 80 असे 20 प्रश्न असतात. चला तर मग हे कसं सोडवायचं बघूया. बघा यामध्ये खंड 3 दिलेला आहे, भाषा परीक्षण, सूचना दिलेल्या आहे, सूचना वाचायच्या. ठीक आहे, या खंडात 4 उतारे दिलेले आहेत, 5 प्रश्न आहे प्रत्येक उतार्याला. ठीक आहे, म्हणजे 4 गुणिले 5 20 असे प्रश्न आहेत. ABCD असे दिलेले आहेत, त्यांची उत्तरं द्यायची. चला तर बघा आता उतारा पहिला, कोणत्याही माणसाचे आकलन आपल्याला त्याच्या वरवरच्या देखण्यावरून करता येत नाही. वरवरचा देखावा अनेकदा फसवा ठरतो. फक्त एकदा पाहून कोणत्याही माणसातील सद्गुण किंवा वर्तन समजणे कठीण असते. अनेकदा आपण माणसाच्या बाह्य देखाव्याने प्रभावित होतो, मात्र नंतर आपल्याला लक्षात येते की आपले त्याबद्दलचे आकलन चुकीचे होते. अनेक गोष्टी वरवर पाहता लोभस वाटतात, पण त्या दिसतात तशा नसतात. त्यामुळे आपण माणसाच्या किंवा वस्तूच्या मूळ स्वभावाला समजून घेतले पाहिजे. बघा हा उतारा आहे. ठीक आहे, यावर आता 4 प्रश्न येणार आहे. चला तर ते प्रश्न बघूया. बघा 61चा बघा क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 61, बाह्य देखावा अनेकदा, त्याचं ए उत्तर आहे फसवा ठरतो. ठीक आहे, 62चं बघा, फक्त एकदा पाहून काय समजणे अवघड असते. एखाद्याचे ए एखाद्याचे नाव, बी एखाद्याचा पत्ता, सी एखाद्याचे सद्गुण, डी एखाद्याची महत्वाकांक्षा. तर याचं उत्तर आहे सी एखाद्याचे सद्गुण. ठीक आहे, नंतर 63 क्वेश्चन, अनेकदा आपण माणसाच्या रिकाम जगा प्रभावित होतो. अंतर्दर्शनाने ए, बी आकर्षक व्यक्तिमत्वाने, सी बाह्य देखाव्याने, डी मानसिक शक्तीने. याचं उत्तर आहे सी बाह्य देखाव्याने. ठीक आहे, हे झाले आपले उत्तर 61 ते 63. चला नंतर बघूया. बघा 64, लोभस शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द विचारलेला आहे. बघा लोभस नसलेला विचारलेला आहे, इथं फसायचं नाही. लोभस म्हणजे सुंदर होतं, लोभस म्हणजे प्रिय होतं, लोभस म्हणजे देखणा होतं, तर कुरूप होणार नाही, त्यामुळं हे उत्तर आहे डी. नंतर 65 क्वेश्चन, फसवा हे काय आहे असं विचारलेलं आहे. फसवा हे विशेषण आहे, नाम सर्वनाम विशेषण मध्ये फसवा हे विशेषण आहे, त्यामुळे आन्सर सी येईल. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूया.
नंतरचा उतारा बघा, उतारा नंबर 2. हा उतारा नंबर 2 आहे. एकाच प्रकारचे काम करीत राहिल्याने आपणास कधी कधी कंटाळा येतो, त्यामुळे आपल्या कार्यक्षमतेत घट होते. एक मिनिट. त्यासाठी आपण मनोरंजनातून स्वतःला ताजेतवाने ठेवले पाहिजे. असे केल्याने आपण आपल्या कामाचा त्याच क्षमतेने व उत्साहाने पुनरारंभ करू शकतो. ताण आणि काळजी, चिंता आपल्या आरोग्याचे शत्रू आहेत. हसणे हे नकोसा ताण किंवा चिंता घालवण्याचे सर्वोत्तम औषध आहे. ताण घालवण्यासाठी आपण बागेत, संग्रहालय आणि अभयारण्यात जाऊ शकतो. शारीरिक व्यायाम करणे तितकेच महत्त्वाचे आहे जितके खेळ खेळणे. बघा, हा झाला तुमचा उतारा. आता यावर तुम्हाला 5 प्रश्न विचारले जातात. बघा मग, बघा हा आला क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 66. हा काय बघा, कोणत्याही प्रकारची कामे करीत राहिल्याने आपणास कंटाळा येतो. ए वेगवेगळ्या, बी विलग, सी तीच ती, डी विविध. तर तीच ती कामे केल्याने आपल्याला कंटाळा येतो, त्यामुळे ऑप्शन सी. ठीक आहे, ऑप्शन सी. नंतरचं बघा 67, 67चा मनोरंजन केल्यानंतर आपण आपले काम रिकाम जागा शकतो. ए थोपवू, सी बंद करू, बी संपवू, डी नव्याने सुरू. याचं उत्तर आहे नव्याने सुरू. ठीक आहे, डी ऑप्शन. नंतरचं बघा 68, हसणे हे रिकाम जागा घालवण्याचे सर्वोत्तम औषध आहे. ए बी सी डी बघून घ्या काय, केवळ अनुवंशिक आजार, नकोसा ताण, फक्त अनपेक्षित समस्या, विषाणूजन्य रोग. तर बी याचं उत्तर बी, नकोसा ताण घालवण्याचे सर्वोत्तम औषध आहे हसणे, त्यामुळं हसत राहायचं. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन 69, 69 बघा, पुनरारंभ म्हणजे काय असं विचारलं त्यांनी, तर त्याचा समानार्थी शब्द विचारला. बघा मग, ए परत घेणे, बी नव्याने सुरुवात करणे, सी संपवणे आणि थांबवणे. तर याचं येतं बी नव्याने सुरुवात करणे. ठीक आहे, नंतर येतं 70, 70चं बघा, क्षमता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. मग काय क्षमता म्हणजे ए काय राहील धारदार, बी परिणामकारकता, सी अक्षमता आणि डी भावपूर्णता. तर विरुद्धार्थी क्षमता, विरुद्धार्थी शब्द विचारला त्यामुळं क्षमता हे उत्तर राहील, डी राहील, सी राहील याचं उत्तर. ठीक आहे, चला नेक्स्ट घेऊया.
बघा, उतारा तिसरा. ज्वालामुखी एक पेटलेला पर्वत असून त्यात पृथ्वीच्या खोलपर्यंत जाणारे एक मोठे छिद्र असते. या मोठ्या छिद्रात, एक मिनिट, या मोठ्या छिद्राला मुखविवर असे म्हणतात. एखादा ज्वालामुखी कधीकधी शतकापर्यंत शांत राहून अचानक सक्रिय होऊ शकतो. यालाच ज्वालामुखीचा स्फोट म्हटले जाते. आणि राख, धूळ, गॅस आणि वाफ यांचे मोठे ढग मोठ्या आवाजासह ज्वालामुखीच्या मुख विवरातून बाहेर पडतात. काही वेळाने वितळलेला तप्त पाषाण शिळा, ज्याला लावारस म्हणतात, पर्वतावरून खाली वाहू लागतो. हे असे कित्येक दिवस किंवा आठवड्यापर्यंत चालू राहू शकते. नंतर ज्वालामुखी पुन्हा सुप्तावस्थेत जातो किंवा निजतो. अनेक ज्वालामुखी समुद्राच्या नजीक असतात, ज्यामुळे द्वीप किंवा बेटे तयार होतात. बघा, हा झाला उतारा. आता याचे प्रश्न बघूया. चला, 61 वा प्रश्न बघा. व्यवस्थित उत्तर द्यायचे, सगळे उत्तर पॅसेजमध्ये सापडतात, त्यामुळे पॅसेजच्या बाहेरून उत्तर द्यायचे नाही. बघा, ज्वालामुखीच्या संदर्भात कोणते विधान योग्य नाही विचारलं. व्यवस्थित वाचायचा, घाई घाई करायची नाही. नाही विचारलं कोणते विधान योग्य नाही. ए, रानातील वनव्यासारखा असतो. बी, त्यातून राख, धूळ, लावारस बाहेर पडतो. सी, अनेक ज्वालामुखी समुद्राच्या नजीक असतात. डी, यात पृथ्वीच्या खोलपर्यंत जाणारे मोठे छिद्र असते. तर याचं उत्तर आहे ए. तो कोणचा नाही तर रानातील वणव्यासारखा नसतो तो, त्यामुळे त्याचं उत्तर आहे ए. ठीक आहे, व्यवस्थित वाचायचं, कन्फ्यूज व्हायचं नाही. चला नेक्स्ट, 72. जेव्हा ज्वालामुखीतून स्फोट होतो तेव्हा त्याला रिकाम जागा म्हणतात. ए सुप्त, बी निजलेला, सी सक्रिय, डी मौन. तर यामध्ये उत्तर आहे सी सक्रिय. सक्रिय. ठीक आहे, चला नेक्स्ट, 73, 73 क्वेश्चन. पर्वतावरून खाली वाहणारा लावारस रिकाम जागा या अवस्थेत असतो. ए घनरूप, बी द्रवरूप, सी वाफ आणि डी वायुरूप. सोपा आन्सर आहे. ठीक आहे, त्याचं आहे द्रवरूप. ठीक आहे, द्रवरूप असतो तो, म्हणजे पाण्यासारखा असतो ना, त्यामुळे तो वाहतो, वाहत येतो. ठीक आहे, चला नेक्स्ट घेऊया.
क्वेश्चन नंबर 74, उतार्याप्रमाणे शांत शब्दाचा विरुद्धार्थी विचारला आहे. विरुद्धार्थी शब्द आहे, उतार्यानुसार विचारलेला आहे त्यांनी, त्यामुळं व्यवस्थित बघायचं. निश्चल, बी सुंदर, सी स्थिर आणि डी सक्रिय. याचं उत्तर आहे ऑप्शन डी सक्रिय. ठीक आहे. विरुद्धार्थी विचारला, शांतच्या विरुद्ध, शांतच्या विरुद्ध जर शांतचा समानार्थी असता तर तो स्थिर झाला असता. ठीक आहे, पण त्यांनी विरुद्धार्थी विचारला त्यामुळे सक्रिय उत्तर येतं ऑप्शन डी. चला नेक्स्ट घेऊया. बघा 75, उतार्यासह शब्द वापरलेला आहे याचा अर्थ. बघा सह शब्दाचा अर्थ विचारला. बघा ए सोबत, बी मागाहून, सी घडणे, डी सतत. याचा आहे उत्तर आहे सोबत. सह म्हणजे सोबत, सवंगडी म्हणतो ना आपण, किंवा सोबत राहणारा, तर त्याचं उत्तर आहे ए. ठीक आहे, अशा प्रकारे हे झाले 75 क्वेश्चनचा आन्सर. नंतर समोरचा उतारा बघू, शेवटचा उतारा. ठीक आहे, चला उतारा नंबर 4. लाल बहादूर शास्त्री भारताचे दुसरे पंतप्रधान होते. त्यांची गणना भारतातील श्रेष्ठ राजकारणात होते असे होत असे. मात्र त्यांच्यातील सुरुवातीच्या जीवनाविषयी फार थोड्या लोकांना माहिती आहे. स्वतःचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांनी जीवनात अनेक अडचणीवर मात केली. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी कोणतीही नोकरी केली नाही. त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत सहभागी व्हायचे होते. लवकरच ते जननेता झाले. 1964 साली ते भारताचे पंतप्रधान झाले. ते अत्यंत परिश्रमी असून रोज किमान 18 तास काम करीत होते. हा झाला उतारा. ठीक आहे, आता काय करू शकता तुम्ही यावर, काय करू शकता, जर उतारा आहे ना बाळांनो, उतारा कसा सोडवायचा माहिती आहे का? उतारा सोडवताना तुम्ही अशा अंडरलाईन करू शकता. हे बघा, आता लाल बहादूर शास्त्री विषयी आहेत, मग आपण असं केलं की लाल बहादूर शास्त्री आहे, कितवे पंतप्रधान होते? दुसरे. मात्र त्यांच्या जीवनाविषयी थोड्या लोकांना माहिती आहे. शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांनी जीवनात अनेक अडचणीवर मात केली. बघा हे महत्वाचं, जे जे महत्वाचे वाक्य आहे ना त्याला तुम्ही असे अंडरलाईन करू शकता. ठीक आहे, किंवा कधी झाले ते भारताचे पंतप्रधान, मग 1964 साली ते 18 तास काम करीत होते. मग असे तुम्ही त्यांना काय करू शकता, गोल करू शकता. ठीक आहे, महत्वाचे महत्वाचे हायलाइट करू शकता मुद्दे, म्हणजे तुम्हाला उत्तर शोधताना त्याचा फायदा होईल. ठीक आहे, चला समोर जाऊया.
बघा क्वेश्चन नंबर 76, लाल बहादूर शास्त्री भारताचे, बघा मी तुम्हाला सांगितलं होतं गोल करायचं, आपण दुसऱ्यावर असं गोल केलं तर याचं उत्तर आहे ए. ठीक आहे, भारताचे दुसरे पंतप्रधान होते, द्वितीय म्हणजे दुसरे. ठीक आहे, चला सोपा होता. नंतरचा क्वेश्चन घेऊया 77. बघा, आपल्याला आपल्या जीवनात ते त्यांनी अनेक रिकाम जागा, ए अडचणींना शरण गेले, शरण गेले इथे शरण म्हणजे तुम्हाला माहिती आहे, बी अडचणीवर मात केली, सी अडचणीवर पळवाट काढली, डी अडचणीच्या आहारी गेले. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी, अडचणीवर मात केली. ठीक आहे, चला समोर जाऊया. 78 क्वेश्चन, ते रिकाम जागा नेते झाले. ए एका माणसाचे, बी काही माणसाचे, सी गर्दीचे, डी जनाचे. तर तुम्ही व्यवस्थित जर बघितलं ना तर ते जननेता झाले असं दिलेलं आहे पॅसेजमध्ये, त्यामुळे याचं उत्तर राहणार आहे डी जन. ठीक आहे, चला नेक्स्ट घेऊया 79. झाले या क्रियापदाचा काळ ओळखाय सांगितला. तुम्हाला वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ हे तीन काळ येतात. ठीक आहे, तर झाले म्हणजे खाणे झाले, पिणे झाले असं. तर झाले हे भूतकाळातलं आहे. तुम्ही मागे ज्या घडल्या ना, माझे जेवण झाले, ज्या घटना घडल्या त्या सांगता, त्यामुळे याचं उत्तर आहे बी भूतकाळ, भूतकाळ. चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. शेवटचा क्वेश्चन बघा 80. पूर्ण करणे याचा समानार्थी पर्याय निवडा विचारलेला आहे. पूर्ण करण्याचा समानार्थी पर्याय विचारलेला आहे. बघा आता, ए सुरुवात करणे, बी सुरू ठेवणे, सी संपवणे, डी उघडणे. तर याचा बेटा बरोबर आहे समानार्थी पूर्ण करणे म्हणजे संपवणे. मी पूर्ण केले, हे माझे होमवर्क मी पूर्ण केले असे आपण म्हणतो, म्हणजेच त्याला काय संपविले हा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, हे झाले तुमचे 80 क्वेश्चन. हे तुमचे 80 क्वेश्चन आपण सोडवलेले आहे 2023चे. ठीक आहे, तुम्हाला जर Nitya Navoday classes join करायचे असतील तर तुम्ही आम्हाला 95 29 21 52 46 या फोन नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला Nitya Navoday classes join करायचे असतील तर नवोदय स्कॉलरशिप मंथन सैनिक स्कूल यांची आम्ही तयारी करून घेतो. ठीक आहे, चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा.